नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता राहुल कुठे आहे हे पाहण्यासाठीच कला ही कोर्टाच्या बाहेर येते. आता राहुल ज्या ठिकाणी उभा असतो त्यावेळी कलाला मात्र राहुलला पाहून धक्काच बसतो, कारण कलाच्या लक्षात येतं की राहुल हा बाणेकर यांच्यासोबत बोलत आहे. तर कला मनाशीच म्हणते, हे तर बाणेकर आहेत, मग राहुल यांच्याशी का बोलत आहे? म्हणजेच राहुल बाणेकर यांना अगोदरपासूनच ओळखत आहे का? या सगळ्यामध्ये राहुलचाही समावेश आहे का? आता कलाच्या मनी असंख्य प्रश्न येतात. कला म्हणते, नाही, आता मला राहुलला समोर जाऊन जाब विचारावाच लागेल. आणि म्हणूनच कला ही राहुलच्या दिशेने जाते. परंतु ज्यावेळी कला त्या व्यक्तीला पाहते त्यावेळी कलाला धक्काच बसतो, कारण त्या ठिकाणी बाणेकर नसून दुसरीच व्यक्ती असते. तर आता राहुल कलाला विचारतो, कला अगं तू हे काय करतेस? अगं हे सावंत काका आहेत. कला मात्र काहीच बोलत नाही. तर आता राहुल सावंत काकांना तिथून जायला सांगतो आणि राहुल कलाला विचारतो, कला अगं तू ठीक आहेस ना? अशी का वागतेस आणि माझ्याकडे संशयित नजरेने का पाहतेस? कला म्हणते, बघते माझ्या नजरेतून अजून काही सुटत आहे का? तर राहुल म्हणतो, म्हणजे तुला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये माझी चूक आहे? कला हे बघ, तू माझ्यावर संशय घेऊ शकत नाहीस. तर कला म्हणते, मग तू यांच्याशी काय बोलत होतास? तर आता राहुल म्हणतो, ज्यावेळी आपली केस चालू होती त्यावेळी सावंत काकाही तिथे होते आणि म्हणूनच मी त्यांना समजावत होतो की या केसमध्ये माझ्या दादाचा काहीही दोष नाही आहे, माझा भाऊ कसा निर्दोष सुटला याबद्दलच मी त्यांच्याशी बोलत होतो, परंतु तुला काही प्रॉब्लेम आहे का? कला म्हणते, नाही. राहुल म्हणतो, बरं ठीक आहे, मला तुझ्याशी काही बोलण्यात इंटरेस्ट नाही. असं म्हणत राहुल पुढे येतो आणि पुन्हा एकदा मागे वळतो आणि कलाला म्हणतो, कला मी एक सांगू का, तुला काही सापडणार नाही. खरं तर तुझी ही संशयित नजर कोणापर्यंत पोचूही शकत नाही. तू बघत राहा तुझ्या नजरेतून इथे काय काय सुटतंय. असं म्हणत आता राहुल कलाला डिवचण्याचा प्रयत्न करतो आणि तिथून निघून जातो. परंतु कलाचा संशय आता अजून बळावलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सोहम आणि अनामिका घरी असतात. आता अनामिका सोहमशी काही बोलत नसते. सोहम अनामिकाला विचारतो, अनामिका बोल ना अगं, काय झालंय? सॉरी, मी तुला बोलतोय ना की माझी चूक झाली, पण प्लीज माझ्याशी बोल. आता सोहम अनामिकाचा हात पकडून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अनामिका मात्र सोहमशी बोलायला तयार नसते. अनामिका सोहमला म्हणते, एक मिनिट, मला स्पर्शही करू नकोस, कारण तुझा स्पर्श आता मला किळसवाणी वाटायला लागलाय आणि असं वागत असताना तुला लाजही वाटत नाही का? अरे काल तू घरी दारू पिऊन आला होतास आईच्या समोर, तुला कळतंय का तू कसा वागतोयस? सोहम म्हणतो, अनामिका प्लीज प्लीज मला माफ कर ना, बोल माझ्याशी. अनामिका म्हणते, नाही, मला तुझ्याशी बोलायचं नाही.
तू सोहम काय करतोयस तुझं तुला तरी कळतंय का? अरे इथे सर्वांच्या समोर ठीक आहे, परंतु रात्री तू जे काही वागलायस ना ते ना खरंच विचित्र होतं, मी बोलूही शकत नाही. आता अनामिकाचं हे बोलणं ऐकल्यानंतर सोहमला धक्काच बसतो. सोहम विचारतो, काय अनामिका, अगं मी काय वागलोय सांग ना. मात्र अनामिका काही सांगायला तयार नसते. खरं तर अनामिकाचा हा सगळा काही प्लॅन असतो, परंतु या सगळ्यामध्ये सोहम मात्र भरडला जात असतो. तर आता सोहम अनामिकाच्या मागे पुढे करत असतो, तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र अनामिका रडण्याचं नाटक करते आणि सोहमला म्हणते, लांब राहायचं माझ्यापासून. अरे तू असा वागलायस ना की खरंच मी काय बोलू मला काहीच कळत नाही, मला आज लाज वाटत आहे तुझी. आता अनामिका नाटक करत तिथे असणाऱ्या खांबावर स्वतःचं डोकं आपटून घेते आणि म्हणू लागते, खरंच माझं आयुष्य उद्ध्वस्त झाले, फसली आहे मी तुझ्याशी लग्न करून फसली आहे. सोहम, अरे माझी आई मला फोन करते आणि विचारते, बाळा तुझा संसार सुखाने चालू आहे ना? मग काय सांगू तिला, माझा नवरा दारुडा आहे. सोहम चिडतो आणि म्हणतो, अनामिका एक मिनिट, मी दारुडा नाही. तर अनामिका म्हणते, हो का? अरे काल तू दारू पिऊन आलायस आणि दारू पिणाऱ्याला बेवडा, दारुडा नाहीतर अजून काय म्हणतात? अनामिका सोहमला डिवचण्याचा प्रयत्न करते. तर सोहम तिला समजावण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, अनामिका प्लीज माझं ऐकून घे, अगं माझ्यातून काल काय घडलंय सांग ना. तिला शांत बसवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, अनामिका आपल्या नात्याला आपण अजून एक चान्स देऊया का प्लीज अनामिका. तर अनामिका उठते आणि म्हणते, आपल्या नात्याला? आणि सोहम प्लीज मला टचही करू नकोस, कारण तू जे काल वागलायस ना त्यानंतर मला तुझा स्पर्श नको आहे, किती वेळा सांगू रे. तर त्यानंतर सोहम म्हणतो, अनामिका प्लीज मला समजून घे. अनामिका मात्र समजून घ्यायला तयार नसते. अनामिका सोहमला म्हणते, तू आणि नात्याला चान्स देणार आहेस, अरे तुझा काय उपयोग आहे सांग ना. ज्याला घरातच किंमत नाही आहे तो नातं सांभाळणार आहे. अरे तू काल दारू पिऊन आला होतास दारू, खरं तर तुझा काहीच उपयोग नाही, तुझा उपयोग शून्य आहे शून्य. ना तुला घरात किंमत आहे आणि ना तुझ्या हातून काही घडू शकत, कारण तू फक्त आईच्या पदराखालचं आणि दुसऱ्यांचं ऐकणारा व्यक्ती आहेस, तुझ्यातून काहीच नाही रे घडू शकत. असं म्हणत ती सोहमला बिनकामाचा, तुझ्यातून काहीच घडू शकत नाही असं खूप काही बोलत असते. आता मात्र सोहमचा राग अनावर होतो. सोहम म्हणतो, अनामिका गप्प बस आता, प्लीज माझं ऐकून घे. अनामिका आता अधिक नाटक करत म्हणते, सोहम प्लीज बाजूला हो. सोहम आता अनामिकाचा हात पकडतो. तर सोहमला अनामिका विचारते, काय करणार आहेस तू आता, मला मारणार आहेस का? सोहम म्हणतो, तू काही का बोलतेस? अनामिका म्हणते, मार ना, तुला मारायचं असेल तर मार. आता या दोघांचे वाद तर चालू असतात आणि त्याचवेळी सर्वजण घरी येतात. आता हे दृश्य पाहून सर्वांनाच धक्का बसतो. आता अद्वैत आणि आबा सोहमला आवाज देतात. सोहम मागे वळून पाहतो, परंतु त्याच्या हाताला झालेली जखम, रागाच्या भरात सोहमने फोडलेला ग्लास याबद्दल तो कोणाला काहीही कळू देत नाही. आता सर्वजण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात, परंतु सोहम रागा रागाने तिथून निघून जातो. आता अनामिकाशी बोलण्यासाठी रजनी काकू येतील, परंतु अनामिकासुद्धा धावत पळत रूमच्या दिशेने निघून जाते. आता रजनी काकू आणि घरातील सर्वच जण अनामिकाच्या मागे येतात.
रजनी काकू म्हणतात, बाळा अगं काय झालंय बोल ना, तू अशी स्वतःला कोंडून नको घेऊस. तर आतमध्ये अनामिका म्हणते, आता तुम्हा सगळ्यांना असंच वाटणार की या सगळ्यामध्ये तुमच्या लेकाची चूक आहे, तुमच्या सोहमची चूक आहे, परंतु सोहम आता याच संधीचा मी फायदा घेणार आहे. तर दुसरीकडे आबा रजनी काकूंना म्हणतात, अनामिकाच्या मागे धावणं काहीच उपयोगाचं नाही आहे, चला तुम्ही सर्वांनीच खाली चला, असं म्हणत आता आबा सर्वांनाच तिथून घेऊन जात असतात. तर दुसरीकडे अनामिका स्वतःचा हात बघत म्हणते, सोहम अरे आत्तापर्यंत तू दारू पिऊन घरी येत आहेस, माझ्याकडे लक्ष देत नाही आहेस, अशीच तर मी सगळीकडे अफवा केली होती, परंतु आता तर मी सगळ्यांना असं दाखवून देणार आहे की तू माझा मानसिक छळ तर करतोयस, पण आता शारीरिक छळही करायला लागलायस, तू माझ्यावर हात उचललायस, असं म्हणत अनामिका रूममध्ये हसत असते. तर दुसरीकडे रजनी काकूंना खूप काळजी लागून असते. आता सर्वच जण तिथून निघून जात असतात, परंतु रजनी काकू मात्र तिथेच उभे असतात. आता आबा रजनी काकूंना आवाज देतात आणि म्हणतात, रजनी अगं चल, असं म्हणत आता रजनी काकूंनाही तिथून घेऊन जातात. अनामिका मात्र न लागलेल्या जखमेकडे पाहते आणि हसण्याचं नाटकही करते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अद्वैत आणि कला त्यांच्या रूममध्ये येतात, परंतु अद्वैतला मात्र सोहमच्या वागण्यामुळे धक्काच बसतो. अद्वैत विचार करू लागतो की सोहम असा का वागत आहे. अद्वैत कलाला म्हणतो, काय झालंय सोहमला, सोहम असा का वागत असेल? कला म्हणते, हो ना, माझ्याही डोक्यात तोच विचार चालू आहे, आत्तापर्यंत असा कधीही वागला नाही आपला सोहम आणि आताच असा का वागत आहे, काय झालं असेल नक्की? आता कला आणि अद्वैत सोहमचा विचार करत असतात. आता अद्वैतला होणारा त्रास पाहून कलाही अद्वैतच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, चांदेकर तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, परंतु तुला आता सोहमशी बोलावंच लागेल. अरे तू बोलणार होतास ना सोहमशी? तर अद्वैत म्हणतो, हो ना, मी सोहमशी बोलणारही होतो, परंतु या केसच्या गडबडीमध्ये राहून गेलाय, मी त्याच्याशी बोलेन. कला म्हणते की हो, तू त्याच्याशी बोल, कारण सोहमशी कोणीतरी बोलणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतंय की तो खूप दबला गेला आहे, त्याच्या डोक्यात खूप काही विचार चालू आहेत, तो आतल्या आत गुदमरल्यासारखा झालाय, कारण त्याला खूप काही बोलावंसं वाटत आहे, परंतु तो कोणाशी बोलणार हेच त्याच्या मनात वादळ चालू आहे. खूप काही त्याच्या मनात साठलंय असं मला तरी वाटतंय आणि म्हणूनच तू त्याच्याशी बोलावंस म्हणजे त्याच्या डोक्यावरचं ओझं तरी तेवढं कमी होईल. तर अद्वैत म्हणतो की हो, मी बोलेनच. आता कलाही अद्वैतला म्हणते, जा तू फ्रेश होऊन घे. तर अद्वैत आता कलाचा हात पकडतो आणि म्हणतो, खरे खरंच आज खऱ्या अर्थाने माझ्या डोक्यावरचं ओझं कमी झालंय. तुला माहीत आहे का त्या सगळ्या केसमध्ये मी किती स्वतःला हरवून गेलो होतो, स्वतःचं अस्तित्व संपले असंच वाटत होतं, परंतु आज तुझ्यामुळे या सगळ्यातून मी बाहेर पडलो आहे, तुझ्याचमुळे माझी निर्दोष सुटका झाली आहे. कला म्हणते, ठीक आहे, आता तू जा ना, फ्रेश होऊन घे. अद्वैत म्हणतो, नाही, खरे मला तुला विचारायचं होतं. कला विचारते, काय? तर अद्वैत म्हणतो, तुला असं का वाटलं की वेंडर दोषी असू शकतो आणि वेंडर आपल्याला तिथेच सापडू शकतो आणि तू मनीष मार्केटमध्ये जायचा विचार का केलास? तर कलाच्या लक्षात येतं ते म्हणजे राहुलचं बोलणं. राहुल ज्यावेळी रोहिणी आत्यांना म्हणालेला असतो की मी आज मनीष मार्केटमध्ये जाऊन हा विषय संपवणार आहे आणि तेच कलाने ऐकलेलं असतं आणि म्हणूनच कलानेही मनीष मार्केटमध्ये जायचं ठरवलेलं असतं. तर आता कला मनाशीच म्हणते की जर मी आता अद्वैतला राहुलबद्दल सांगितलं तर त्याला अजून त्रास होईल, नाही नको, आत्ता तरी काहीच सांगायला नको. अद्वैत विचारतो, काय झालंय बोल ना खरे, तू तर काहीच सांगत नाहीयेस. कला म्हणते जाऊ दे ना, आता तोच तोच विषय का घेऊन बसलायस तू? अरे खरं तर ज्याचा शेवट गोड त्याचं सगळंच गोड असं म्हणायचं आणि जे घडलंय ते सगळं काही विसरून जायचं. आता अद्वैतही ते मान्य करतो आणि त्यानंतर कला आणि अद्वैत एकमेकाशी बोलत असतात आणि त्याचवेळी कलाला संगीताताईंचा फोन येतो. कला म्हणते आई बोल ना. तर संगीताताई कलाशी काही न बोलता कलाला म्हणतात, कले अगं जावई बापूंकडे फोन देशील का? तर कला म्हणते आई अगं तू तर माझ्या फोनवर फोन केलायस ना, आणि हे काय जावई बापूंकडे फोन दे. तर आता संगीताताई कलाला म्हणतात, होय काय, अगं आज तर जावई बापूंचा दिवस आहे आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी फोन केला आहे, तू दे बरं. कला म्हणते बरं ठीक आहे असं म्हणत आता कला अद्वैतकडे फोन देते. तर संगीताताई म्हणतात, जावई बापू अहो या जगात जे काही गोड असेल तर सगळं काही तुम्हाला मिळून देत, कारण आज जे काही झालं आहे त्यानंतर तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन, माझ्या पूर्ण फॅमिलीकडून तुमचं कॉंग्रॅच्युलेशन्स असं त्यांना म्हणायचं असतं खरं, परंतु कॉंग्रॅच्युलेशन हा शब्द काही संगीताताईंना येत नसतो. तर अद्वैतला हसू येतं, परंतु एवढ्या मनापासून आपलं अभिनंदन करत असल्यामुळे अद्वैत त्यांना म्हणतो खरंच thank you, पण हे सगळं काही तुमच्या खरेमुळेच झालं आहे. तर संगीताताई म्हणतात, नाही जावई बापू, माझ्या मुलीमुळे झालं हे मलाही मान्य आहे, परंतु तुमच्या सच्चेपणामुळे, तुमच्यामध्ये असणाऱ्या खरेपणामुळे, खरं सांगू का, तुम्ही तर खरे आहात आणि म्हणूनच तुमच्या खरेने तुम्हाला खरं सिद्ध केलं आहे. जावई बापू आता अजिबात काळजी करायचं नाही आणि खरं तर यापुढे तुमच्या आयुष्यात काही चुकीचं घडणार नाही, कारण तुम्ही एवढे चांगले माणूस आहात. मग आई अंबाबाई तुमच्या आयुष्यात कधीच काही चुकीचे घडवणार नाही. आता त्यानंतर संगीताताई अद्वैतला म्हणतात, आता द्याल का तुमच्या खरेकडे फोन, असं म्हणत आता कलाकडे फोन द्यायला सांगतात. तर कला म्हणते आई बोल ना, झालं का तुझ्या लाडक्या जावई बापूंसोबत बोलणं? संगीताताई म्हणतात झालं का, त्यातही तुला काहीतरी टोमणा मारायचाच असेल ना? कला म्हणते आई. तर त्यानंतर संगीताताई म्हणतात, अगं कले, त्या पाटील काकूंनी तुला फोन करायला सांगितलंय, कशाची तरी ऑर्डर आहे. कला म्हणते हो मी करते त्यांना फोन. आता अद्वैत अभिमानानेच कलाकडे पाहत असतो. कला आणि अद्वैत यांच्यामध्ये आता खूप छान वातावरण निर्माण झालेलं असतं, दोघेही खूप खुश असतात. तर दुसरीकडे इकडे मात्र आपण केस जिंकलो हा आनंद साजरा करण्यासाठी आता रोहिणी आत्याने तर ड्रिंक करायलाच घेतलेली असते. त्या राहुलला म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेशन. आता राहुल म्हणतो मम्मा गं का हे, ही काही दारू पिण्याची वेळ आहे? तर रोहिणी आत्या म्हणतात दारू, ह्याला दारू नाही म्हणत, सेलिब्रेशन म्हणतात आणि सेलिब्रेशनच्याच वेळी ती ओपनही केली जाते. चल आज तर आपल्याला सेलिब्रेशन करायचंच आहे. तर राहुल म्हणतो अगं मम्मा अजून संध्याकाळसुद्धा झाली नाही आहे आणि सेलिब्रेशन.
रोहिणी आत्या म्हणतात, राहुल अरे तू एवढं मोठं काम केलं आहेस ना की त्यानंतर सेलिब्रेशनसाठी वेळ बघायचा नसतो, फक्त आपल्याला वाटेल तसं आपण सेलिब्रेशन करायचं असतं. आणि म्हणूनच रोहिणी आत्या आणि राहुल सेलिब्रेशन करत असतात. आता रोहिणी आत्या राहुलला म्हणतात, खरंच मानलं तुला, किती छान केलं आहेस रे हे सगळं काही. राहुल म्हणतो, याला काय म्हणतात मम्मा माहीत आहे का? कातडी वाचवणं. रोहिणी आत्या म्हणतात, ते तर मला कळालंय, परंतु तू हे सगळं काही कसं मॅनेज केलंय सांग बघू. तर राहुल म्हणतो, हो ते मला मॅनेज करणं खूप कठीण होतं, पण ते मॅनेज मी केलं आणि ते कसं ते आता ऐक. असं म्हणत आता राहुल रोहिणी आत्यांना घडलेला सर्व प्रकार सांगू लागतो. ज्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये राहुल सही करण्यासाठी थांबलेला असतो आणि त्याच संधीचा फायदा घेत आता राहुल इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब मला तुमची एक मदत हवी होती. खरं तर मला बानेकर यांच्यासोबत काही बोलायचं आहे, त्यांना प्रश्न विचारायचे आहेत. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, सॉरी पण जेलमध्ये असणाऱ्या आरोपीशी आम्ही तुम्हाला बोलू नाही देऊ शकत. राहुल म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब अहो विश्वास ठेवा, चांदेकर आहोत आम्ही, चांदेकर, चांदेकरांवर विश्वास ठेवा. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चांदेकर? राहुल म्हणतो, सॉरी फडतरे, परंतु प्लीज तुम्ही एक संधी द्याल का मला, मला त्यांना प्रश्न विचारायचे आहेत. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, बरं ठीक आहे, पण प्लीज जास्त वेळ घेऊ नका. राहुल म्हणतो, thank you. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब तर तिथून निघून जातात. तर राहुल आता या संधीचा फायदा घेत बानेकर यांच्याशी बोलण्यासाठी येतो. आता राहुल बानेकर यांना म्हणतो, बानेकर तुम्ही जर आमचं डील मान्य केलात तर पुढच्या पंधरा दिवसात तुमची इथून सुटका होणार आहे. एवढंच काय तर भरपूर भक्कम असा पैसा तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च, तुमच्या कुटुंबाचा खर्च आम्ही उचलणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आमचं डील मान्य करावंच लागेल. या सगळ्यामध्ये फक्त तुम्ही आहात असं तुम्हाला फक्त कबूल करायचं आहे. हा गुन्हा तुम्हाला तुमच्या अंगावर ओढावून घ्यायचा आहे. कोर्टामध्ये असंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये माझा हात आहे. आता राहुलवर विश्वास ठेवत बानेकर म्हणतात, बरं ठीक आहे, मला तुमचं डील मान्य आहे, परंतु समजा तुम्ही मला पंधरा दिवसामध्ये बाहेर नाही काढलं तर? राहुल म्हणतो, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही लवकरच तुम्हाला या सगळ्यातून बाहेर काढू, पण आम्ही जसं सांगितलं आहे तसंच तुम्हाला करावं लागेल. आता राहुलने हे सगळं सांगितल्यानंतर रोहिणी आत्या खुश होतात. राहुल म्हणतो, बघ असं सगळं काही मॅनेज केलं आहे आणि म्हणूनच कोणाला काही कळालंही नाही, परंतु कोर्टाच्या बाहेरही एक प्रसंग घडला. असं म्हणत कोर्टाच्या बाहेर घडलेला प्रसंग आता राहुल रोहिणी आत्यांना सांगू लागतो. कारण ज्यावेळी कोर्टाचं कामकाज संपतं आणि त्यावेळी राहुल बानेकर यांना भेटण्यासाठी आलेला असतो. तर बानेकर राहुलला म्हणतात, सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही मी केलं आहे. आता येत्या पंधरा दिवसात तुम्हाला तुमचं काम करायचं आहे, मी माझं काम केलं आहे. तर राहुल म्हणतो की हो, काळजी करू नका. आता राहुल आणि बाणेकर यांचं बोलणं चालू असतं आणि त्याचवेळी कला ही कोर्टाच्या बाहेर आलेली असते. आता कलाच्या लक्षात येतं की हे बाणेकरच आहेत आणि म्हणूनच कला ते पाहण्यासाठीच जाणार, परंतु त्याचवेळी एका वकिलांसोबत कलाची धडक होते आणि त्यांचं सगळे हातातले डॉक्युमेंट खाली पडतात आणि म्हणूनच कलाही त्यांचे डॉक्युमेंट उचलून देण्यासाठी त्यांना मदत करते. आणि त्याचवेळी राहुल बाणेकर यांना म्हणतो कला याच दिशेने येत आहे आणि म्हणूनच तोपर्यंत बाणेकर तिथून निघून जातात आणि त्या ठिकाणी दुसरीच व्यक्ती आलेली असते. तर आता ज्यावेळी बाणेकर तिथून निघून जातात आणि ज्यावेळी दुसरी व्यक्ती त्या ठिकाणी येते त्याचवेळी कला त्या ठिकाणी पोहोचलेली असते. आता कला ज्यावेळी त्या व्यक्तीला पाहते त्यावेळी व्यक्ती मात्र दुसरीच असते. राहुल रोहिणी आत्यांना म्हणतो कोर्टाच्या बाहेरसुद्धा त्या कलाने माझ्यावर संशय घ्यायचा काही सोडला नाही, परंतु मी मात्र तिच्या हाती काही लागू दिलं नाही. आत्तापर्यंत तिने खूप काही प्रयत्न केले आहेत, परंतु मी एकही असा पॉईंट मागे सोडला नाही की ज्यामुळे ती माझ्यावर संशय घेईल. आणि आता तर कोणी मला काही बोलूच शकत नाही, कारण बाणेकर यांनी सगळं काही आपणच केलं आहोत असा गुन्हाही कबूल केला आहे. त्यामुळे आपण मात्र सही सलामत सुटलो आहे. आता यामध्ये आपला काहीही हात नाही. आणि आता बघ मम्मा, आता हा राहुल थांबणार नाही. खरं सांगू का, आता तू आहेस माझ्यासोबत आणि गौरव आहे. आता हा राहुल गौरव आणि तुझ्या मदतीने कला आणि अद्वैतला कसा उद्ध्वस्त करतोय तू बघतच राहा. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्या खुश होतात आणि म्हणतात राहुल खरंच आज मला तू माझा मुलगा असल्याचा अभिमान वाटत आहे. असंच कर, आता ज्याप्रमाणे तू केलंयस ना त्याचप्रमाणे तुला सगळं काही करावं लागेल. राहुल म्हणतो की हो, आता मी या सगळ्यांना दाखवून देणार आहे की राहुल काय करू शकतो. रोहिणी आत्या म्हणतात तू कर काही करायचं असेल ते, परंतु सावधगिरी बाळगूनच कर, कारण ती खरी शांत बसणारी नाही. राहुल म्हणतो मम्मा तू काळजी करू नकोस. असं म्हणत आता दोघंही पार्टी करत असतात. तर दुसरीकडे आता रजनी काकू सोहमची वाट पाहत असतात आणि आता अनामिका मुद्दामहून नाटक करत हाताला पट्टी बांधत खाली येते आणि खाली येत असताना ती रजनी काकूंकडे पाहते आणि त्यानंतर आपल्या हाताकडे पाहते आणि मनाशीच म्हणते सोहम खरंच तू चवताळलास हे योग्यच केलंस. खरं तर तू चवताळल्यामुळेच मला ही संधी मिळाली आहे. आता मी या सगळ्यांना दाखवून देईन की तू मला कसा मारतोयस, तू माझा मानसिक शारीरिक छळ कसा करतोयस. आता या घरातील प्रत्येकाच्या नजरेतून तुला कसं उतरवते पाहतच बस. आता अनामिका नाटक करत पुढे येते आणि रजनी काकूंना म्हणते आई तुम्ही वाट पाहताय ना सोहमची? रजनी काकू म्हणतात की हो. आता अनामिकाने तोच हात पुढे केलेला असतो. रजनी काकू म्हणतात अनामिका काय झाले हाताला? आता अनामिका नाटक करत म्हणते नाही आई काही नाही, अहो भाजी करत असताना.
तर आता रजनी काकू म्हणतात, भाजी बनवत असताना मनगटाला लागलाय, अनामिका माझ्याशी खोटं बोलू नकोस. तर अनामिका म्हणते, नाही आई, अहो तिथे काचेचं ग्लास होतं, त्याची काच. रजनी काकू म्हणतात, नाही अनामिका, तू माझ्याशी खोटं बोलतेस. आता रजनी काकूंना तो प्रसंग आठवतो, त्यांच्या लक्षात येतं की क-, कदाचित अनामिकाला सोहमनेच मारलं असावं आणि म्हणूनच त्या अनामिकाला विचारतात, अनामिका हे सगळं काही सोहमने केलंय ना, कारण सकाळी ज्यावेळी सोहम चिडला होता त्यावेळी त्याने तुला मारलंय ना. आता अनामिका नाटक करत म्हणते, आई अहो तुम्ही काय बोलताय, सोहमने मला खरंच मारलं नाहीये, आपला सोहम असं वागेल का, आणि आता आपल्यालाच त्याला समजून घ्यावं लागेल ना. तर आता रजनी काकू म्हणतात, हो गं, परंतु एखाद्या व्यक्तीला किती समजून घ्यावं, आणि काल तर तो म्हणजे आजही ड्रिंक करणार नाहीये ना. तर आता रजनी काकू पूर्णपणे घाबरलेले असतात. अनामिका म्हणते, आई अहो तुम्ही काळजी करू नका, आपला सोहम काही रोज दारू पितो का? नाही ना, मग तुम्ही अशी काळजी का करताय? आज सोहम ड्रिंक नाही करणार, परंतु सोहमचं हे वागणं कुठेतरी थांबायलाच हवं ना. आई खरंच मला सोहमच्या वागण्याचं वाईट वाटत आहे, असं म्हणत अनामिका नाटक करते. रजनी काकू म्हणतात, मलाही काहीच कळत नाही, हा मुलगा असा का वागतोय, आत्तापर्यंत असा कधीच वागला नव्हता. अनामिका म्हणते, हो ना आई, अहो साधा सरळ असणारा सोहम असं का वागायला लागलाय काहीच कळत नाही. आता रजनी काकूंना सुद्धा सोहमच्या वागण्यामुळे खूप त्रास होत असतो. आता रजनी काकू सोहमची वाट पाहत असतात. तर अनामिका रजनी काकूंना म्हणते, आई तुम्ही जा आराम करा, मी पाहते. तर रजनी काकू जायला तयार नसतात. अनामिका म्हणते, आई प्लीज जा तुम्ही आणि शांत झोपा, काळजी करू नका, सोहम येईलच, असं म्हणत अनामिका सोहमची वाट पाहण्याचं नाटक करते. आता रजनी काकू तिथून निघून जातील तर अनामिका हसू लागते. इकडे अद्वैत ऑफिसचं काम करत असतो आणि कलाकडे पाहत मनाशीच म्हणतो, हे किती करते ना माझ्यासाठी, खरंच ती कितीही कशीही असली तरीसुद्धा तिने माझ्यासाठी काय काय केलंय हे मात्र मी विसरू शकत नाही. तर आता कलाला डास चावताच अद्वैत म्हणतो, चांदेकर मेन्शनमध्ये डास, हे कसं शक्य आहे, असं म्हणत आता तो मच्छरची बॅट घेऊन येतो आणि डासला मारू लागतो. परंतु अद्वैत ज्यावेळी डासांना मारत असतो आणि त्याचवेळी कलाला थोडी जाग येते. अद्वैत म्हणतो, या आवाजाने हिला जाग आली असावी का, असं म्हणत आता अद्वैत तिच्या अंगावर पांघरून टाकतो आणि तिच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवत तिला शांत झोपी घालतो. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, काय झालं असेल, हिला थंडी वाजत असेल का, कदाचित ए सी जास्त असेल का, काय करू, ए सी बंदच करू का, पण मला कशी झोप लागेल, पण ठीक आहे ना, ती जर माझ्यासाठी एवढं सगळं ॲडजस्ट करू शकत असेल तर मी तिच्यासाठी एवढंही करू शकत नाही का, असं म्हणत आता कलासाठी अद्वैतने ए सीही बंद केलेला असतो. तर त्यानंतर अद्वैत पाहतो तर फॅनही फास्ट असतो. अद्वैत म्हणतो, फॅनसुद्धा खूप फास्ट आहे खरंच, त्यामुळेच हिला त्रास होत असेल, फॅनही कमी करतो, असं म्हणत आता अद्वैतने फॅनही कमी केलेला असतो आणि कलाला झोपे घालत आता कला ज्यावेळी शांत झोपलेली असते त्यावेळी अद्वैत कलाकडे पाहत असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये अद्वैत बाहेर येऊन पाहतो तर कलाने खूप सारी मडकी बाहेर ठेवलेली असतात. अद्वैत ती सगळी मडकी पाहतो आणि मनाशीच म्हणतो, ही सगळी मडकी आता खरे इथे बसून पेंटिंग करणार आहे. तर आता कला पेंटिंग करण्या अगोदरच अद्वैत त्या ठिकाणी येतो आणि त्या मडक्यांवर काहीतरी पेंटिंग करतो. आता कला येते आणि ते दृश्य पाहते आणि म्हणते, चांदेकर, अरे तू हे काय करतोयस? आणि मला न विचारता तू माझ्या वस्तूंना का हात लावलायस? काय करतोयस हे सगळं काही? अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी तुला तुझ्या सगळ्या गोष्टी साफ करून देतो. असं म्हणत आता अद्वैतने मडकं साफ करण्यासाठी हातात घेतलेलं असतं, परंतु त्याचवेळी अद्वैतच्या हातून एक मडकं फुटलं जातं. तर दुसरीकडे कला ही घरात येते. आता कला विचारत असते आणि म्हणूनच आबा कलाला विचारतात, काय झालंय तुला, कसलं टेन्शन आलंय आणि कसल्या विचारात आहेस? तर कला ही आबांना म्हणते, आजोबा, कोर्टाचा निकाल लागला आणि ही केस संपली असं जरी वाटत असलं तरी मला नाही वाटत की ही केस संपली आहे आणि मला असं वाटतच नाही आहे की बाणेकर यांनी एकट्याने हे सगळं काही केलं आहे. बाणेकर यांचा कोणीतरी साथीदार असू शकतो. तर आबा म्हणतात, परंतु त्यांनी कोर्टामध्ये कबूल केलं आहे ना की त्यांनी हे सगळं काही एकट्यानेच केलं आहे. तर कला म्हणते, नाही आजोबा, हे सगळं काही तो खोटं बोलला आहे. मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये बाणेकर यांच्यासोबत अजून कोणाचा तरी समावेश आहे. आता हा समावेश कोणाचा आहे हे मला शोधून काढायचंच आहे. परंतु आता आजोबांचं आणि कलाचं बोलणं रोहिणी आत्यांनी ऐकलेलं असतं. तर रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, आता असा काहीतरी प्लॅन करावा लागेल, असा काहीतरी धमाका करावा लागेल की ही त्यामध्ये कायमची उद्ध्वस्त होईल आणि ही शांत बसेल. मला हिचा बंदोबस्त करावाच लागेल. आता रोहिणी आत्या असं काय करतील की ज्यामुळे कलाला त्रास होईल? परंतु या सगळ्यातून कला राहुलचा शोध घेईल का? कलाच्या हाती काही पुरावे लागतील का? हेही पाहणं तितकंच मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.